नमस्कार, आपल्या डोळ्यांची काळजी घेणारे डॉक्टर, मी डॉक्टर अमोल कृष्णराव वालझाडे, साईदृष्टी नेत्रालय, संगमनेर. आज आपण पाहणार आहोत की उच्च रक्तदाब म्हणजे हायपरटेन्शन व डोळ्यांची घ्यावयाची काळजी या संदर्भात. तर पहिल्यांदा अतिउच्च रक्तदाबामुळे डोळ्यांवर काही दुष्परिणाम सुरू होतात. सर्वप्रथम म्हणजे आपण जर पाहिले तर हायपरटेन्सिव्ह रेटिनोपॅथी म्हणजे उच्च रक्तदाबामुळे डोळ्यांच्या मागील पडद्यांवर, रक्तवाहिन्यांवर त्याचे दुष्परिणाम सुरू होतात व त्यामुळे रक्तवाहिन्यांचा काही भाग हा दुष्परिणाम होऊन त्याद्वारे दृष्टी कमी होऊ शकते. दुसरा जर प्रकार जो आहे तो जो आपण पाहिला तर कोरायडोपॅथी म्हणजे आपण जर पाहिलं तर रक्तवाहिन्या व त्यातली जी नस असतात तर त्याच्यावर दुष्परिणाम होऊन तेथे कोरायडोपॅथी तयार होते. तिसरा जर बघितला तर ऑप्टिक न्यूरोपॅथी. ऑप्टिक न्यूरोपॅथी म्हणजे जे आपले ऑप्टिक नर्व असते, मागच्या पडद्यांवर ज्या नस असतात तर त्यावर प्रेशर किंवा दाब निर्माण होऊन तिथे नस सुकण्यास तयार होते व तिथे ऑप्टिक न्यूरोपॅथी तयार होते. त्यासोबतच जर बघितलं तर रेटिनल आर्टरी ऑक्लुजन म्हणजे जे आपल्या आर्टरी ज्या असतात रक्तवाहिन्या तर त्याच्यामध्ये ब्लॉकेजेस निर्माण होते व तिथे काही प्रमाणात रक्तस्राव तयार होतो. त्यासोबत दुसरं जर बघितलं तर रेटिनल व्हेन ऑक्लुजन म्हणजे ज्या रक्तवाहिन्या ज्या शिरा असतात त्याच्यामध्ये ब्लॉकेज तयार होऊन तिथे रक्तस्राव होऊन तिथे ब्लड स्पॉट आपल्याला तयार झालेले दिसतात. त्यासोबत जर यामुळे दृष्टी ही मंद होत जाते, दिसण्यास अंधुक वाटते, समोर काळे स्पॉट तयार होतात. तर असे बरेचसे दुष्परिणाम ह्या अतिउच्च रक्तदाबामुळे डोळ्यांवर होऊ शकतात. तर आपण यामध्ये काय काळजी घ्यायला हवी? तर सर्वप्रथम म्हणजे आपण रेग्युलर चेकअप करणं गरजेचं आहे. आपलं ब्लड प्रेशर हे रेग्युलर डॉक्टरांकडून चेकअप करणं गरजेचं आहे. यासोबत आपण जर बघितलं तर संतुलित आहार, जर आपण जो आहार घेतो आहोत त्यामध्ये जर तेलकट वगैरे किंवा या पद्धतीचा आहार कमी करणे की जेणेकरून आपलं वजन जे आहे ते नियंत्रणात ठेवणं गरजेचं आहे. तर त्यासोबतच जर नियमित व्यायाम, आपण जर शारीरिक व्यायाम व्यवस्थित नियमित ठेवले तर आपलं ब्लड प्रेशर जे आहे हे आपल्याला कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते. तसेच धूम्रपान किंवा मद्यपान हे टाळणं गरजेचं आहे. याचा डायरेक्टली इफेक्ट हा सर्व शरीरावर होतो, त्यामुळे ते आपण टाळणं गरजेचं आहे. तसेच आपण तणाव नियंत्रण, जर आपण बघितलं की मानसिक ताणतणाव असेल किंवा स्ट्रेस फॅक्टरमुळे सुद्धा आपलं ब्लड प्रेशर वाढू शकतं व त्याच्यामुळे आपल्याला अन्य डिसिजेस जसं डायबिटीस असेल, ओबेसिटी आहे, हार्टचे आहे, थायरॉइड्स आहे, या सर्व याचा परिणाम हा ब्लड प्रेशरमुळे होऊ शकतो. तर यामध्ये आपण हे सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे. तर याबद्दल आपण माहिती आपण घेतलेली आहे. असेच आपले डोळ्यांच्या संदर्भात नवीन नवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.